तब्बल 8 महिन्यांनी राज्यातील सर्व मंदिरे व धार्मिक प्रार्थनास्थळे गुरुवार दिनांक 7 ऑक्टोबर घटस्थापनेच्या मुहूर्तावर खुली करण्यात आली असली तरी देखील सिन्नरच्या प्रसिद्ध गावाबाहेरील देवी यात्रा उत्सवास यंदाच्या वर्षीही स्थगिती देण्यात आली. मात्र कोरोनाचे नियम पाळून भाविकांना भगवती देवीचे दर्शन घेता येणार आहे. तसेच आयोजकांकडून ऑनलाईन दर्शन व पूजाविधी आरतीची सोय करून देण्यात आली आहे. कोरोनामुळे मागच्या 8 महिन्यांपासून बंद असलेली मंदिरे गुरुवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी घटस्थापनेच्या मुहूर्तावर उघडली आहे. भाविक घटस्थापनेसाठी सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना दिसत आहे. अचानक वाढणाऱ्या गर्दीमुळे पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी पोलीस व नगरपालिका प्रशासन प्रयत्न करीत आहे. त्यासाठी सिन्नरच्या प्रसिद्ध गावाबाहेरील भगवती देवी मंदिरात 9 दिवस भरणारा यात्रा उत्सव यंदाही वर्षी रद्द करण्यात आला. केवळ भाविकांना या काळात देवीचे दर्शन व्हावे यासाठी ऑनलाईन सोय करण्यात आली आहे. याबाबत सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी देखील भाविकांना आवाहन केले आहे.
सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी आजपासून मंदिरे उघडलेली आहेत, तसेच नवरात्र उत्सव सुरू होत आहे. तरी सिन्नर शहरातील नागरिकांना आव्हान राहील की त्यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिरामध्ये दर्शनात जाण्याऐवजी जे नवरात्र उत्सवाचा दर्शन आहे ते ऑनलाईन पद्धतीने दर्शन घ्यावे. तसेच मंदिरामध्ये गर्दी करू नये, मास्क, सॅनिटायझरचा वापर करावा, सुरक्षित अंतर ठेवावं. मंदिरामध्ये एका वेळी 5 किंवा 5पेक्षा जास्त लोकांनी प्रवेश करू नये व सामाजिक अंतर ठेवावे. कोरोनाची तिसरी लाट सुरू होण्याची शक्यता आहे, तरी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांनी स्वतःची व स्वतःच्या कुटुंबाची तसेच समाजाची काळजी घेऊन नवरात्रोत्सव साजरा करावा असे मी पोलीस विभागातर्फे आवाहन करत आहे. तसेच यावर्षी नवरात्रोत्सव जरी सुरू झालेला असला तरी कुठल्याही प्रकारच्या यात्रेवर बंदी आहे. आपल्या सिन्नर शहरामध्ये भगवती माता मंदिर येथे दरवर्षी यात्रा भरत असते, परंतु यावर्षी यात्राला बंदी आहे. त्यामुळे कोणीही भगवती मंदिर परिसरात खेळण्याचे किंवा इतर प्रकारचे दुकाने लावू नयेत आणि तेथे गर्दी होणार नाही याबाबत काळजी घ्यावी.
नवरात्र हा प्रमुख महत्त्वाचा सण आहे, जो संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पौष, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यात प्रतिपदापासून नवमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. प्रारंभी तो एक कृषीविषयक लोकउत्सव होता. पावसाळ्यात पेरलेले पहिले पीक घरात आल्यावर शेतकरी हा उत्सव साजरा करीत असे. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवशी बाजारात घट, पूजेचे साहित्य, हार, फुले आदी खरेदीसाठी विशेषतः महिलांकडून गर्दी बघावयास मिळते. उत्सवात ठिकठिकाणी टिपरी नृत्याचे आयोजन देखील होत असते. नवरात्र या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त असून नवरात्र भगवती देवीच्या उपासनेचा उत्सव देखील बनला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.